रामोशी समाज हा Maharashtra तील एक महत्त्वपूर्ण समाज आहे, जो पूर्वी रामवंशी म्हणून ओळखला जात होता. या समाजाला ऋषी वाल्मिकी यांचे वंशज मानले जाते आणि त्यांना श्रीराम यांनी आशीर्वाद दिला होता असे सांगितले जाते. रामोशी समाजाची मुख्य वस्ती पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर आणि औरंगाबाद या जिल्ह्यात प्रामुख्याने आढळते. प्राचीन इतिहास. रामोशी समाज हा पूर्वी वेद म्हणून ओळखला जात होता. मराठा राज्यकाळातील इतिहास. मराठा राजवटीत रामोशींनी रात्रीची गस्त आणि पोलिसिंगची जबाबदारी सोपवण्यात आली होती. पेशवाईतील इतिहास. पेशवाईत रामोशींच्या वतने, सनदा आणि जमिनी जप्त करण्यात आल्या, ज्यामुळे त्यांनी बंडखोरी करून मोठ्या प्रमाणावर संघर्ष केला. अठराशे बावीसचा रामोशी उठाव. चित्तूर सिंह यांच्या नेतृत्वाखाली ब्रिटिश प्रशासनाच्या नवीन पद्धतीविरुद्ध रामोशी समाजाने उठाव केला. अठराशे एकोणऐंशीचा रामोशी उठाव. वासुदेव बळवंत फडके यांच्या नेतृत्वाखाली दुष्काळामुळे ब्रिटिश सरकारकडून मदत न मिळाल्यामुळे रामोशी समाजाने उठाव केला होता. रामोशी समाज सुधारणे. एकोणीसशे पंधरा साली सावित्रीबाई तात्याबा रोडे यांनी क्षत्रिय रामोशी संघ स्थापन केला, तर नरवीर उमाजी नाईक समाज सुधार मंडळ आणि जय मल्हार रामोशी समाज उन्नती मंडळ यांच्यासारख्या संघटनांनी समाज सुधारण्यासाठी प्रयत्न केला. उमाजी नाईक रामोशी समाजाचे हे महत्त्वाचे नेते होते किंवा योद्धे होते असे देखील म्हणले जाऊ शकते, ज्यांना समाजाचे दैवत मानले जाते. आजच्या काळातील रामोशी समाज. रामोशी समाज थोडा वंचित असला तरी आजही खूप कष्टाने अनेक महत्त्वपूर्ण ठिकाणांवर रामोशी समाजाचे लोक आपल्याला दिसतात. त्यांना भारत सरकारने मागासलेल्या समाजांच्या यादीत समाविष्ट केले आहे. काही रामोशी लोक आजही पारंपरिक जीवनशैली जगतात, तर काही जण आधुनिक शिक्षण आणि रोजगारच्या मार्गावर आहेत.